नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण पुणेरी मिसळ बनवतोय. त्यासाठी इथे मटकी घेतलेली आहे, हळद आणि मीठ टाकून पाणी टाकून मटकी शिजायला ठेवूया. थोडेसे आपण खडे मसाले घेतलेले आहेत, मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. थंड झालं की आपल्याला मिक्सरमधून बारीक पावडर करायची. दोन इथे कांदे घेतलेले आहेत आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तेही चांगलं भाजून घ्यायचं, कट करून घ्यायचं. थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, थोडीशी कोथिंबीर आणि दोन चमचे तयार केलेला मसाला पाणी टाकून वाटून घ्यायचं. इथे आपण पुणेरी मिसळ बनवतोय, त्यासाठी इथे बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची. इथे बटाट्याची भाजी पण आपली तयार झालेली आहे. आता मोठ्या पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे मोठे तेल टाकायचं, बारीक चिरलेला कांदा आणि दोन मिरच्या. कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये हळद आणि काश्मीरी लाल तिखट टाकलेले आहे आणि टोमॅटो दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये वाटण टाकायचं, तेही चांगलं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. परतल्यानंतर आपल्या जो मटकीचा पाणी आहे तो टाकायचा आणि गरजेनुसार पाणी टाकून आपण रस्सा उकळायला ठेवूया. बाजूला आपण ह्याच्यामध्ये मटकीही फ्राय करून घेतलेली आहे. रस्साही छान उकळलेला आहे. आता आपण हेच गरमागरम सर्व करूया. नक्कीच अशी पुणेरी मिसळ करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.